आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
महाराष्ट्रातील भक्तगणांचं श्रद्धास्थान म्हणून ओळखलं जाणारं अहमदनगर जिल्ह्याच्या संगमनेर तालुक्यातील साकूर येथील पठार भागाचं आराध्य दैवत तसेच जागृत देवस्थान वीरभद्र बिरोबा होय. याच बिरोबा यात्रेचा उत्सव दरवर्षी श्रावण महिन्यात येत असतो. विशेषतः नागपंचमी आणि नारळी पौर्णिमा या दिवशी मोठ्या उत्साहात येथे यात्रा भरत असते. यात्रेसाठी परराज्यासह राज्यभरातून तसेच अहमदनगर, पुणे, नाशिक, औरंगाबाद, ठाणे, मुंबईसह अशा विविध ठिकाणांहून भाविक मोठ्या संख्येने येत असतात. यंदाच्या वर्षी नऊ ऑगस्टला नागपंचमी असून आणि एकोणवीस ऑगस्टला नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनाचा सण आहे. त्यामुळे या दिवशी लाखो भाविक बिरोबा रायांच्या दर्शनासाठी येणार आहेत. त्यामुळे यात्रा काळात भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी वीरभद्र देवस्थानच्या वतीनं सुसज्ज नियोजन करत यात्रेची जय्यत तयारी सुरू केली आहे. तसेच नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांच्या माध्यमातून वीरभद्र देवस्थानसाठी पन्नास लाख रुपयांचा निधी सुशोभीकरणासाठी मंजूर झाला होता. त्या माध्यमातून देवस्थान परिसरामध्ये विकास कामे सुरू आहेत. नुकतेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव खेमनर यांच्या मार्गदर्शनाखाली यात्रा कमिटीच्या वतीनं बिरोबा देवस्थानाच्या परिसराची पाहणी केली आहे. लाखो भाविक बिरोबा रायांच्या दर्शनासाठी येत असल्यामुळे प्रत्येक भाविकांचे दर्शन रांगेत होण्यासाठी सुसज्ज अशी दर्शनबारी तयार केली आहे. दरम्यान यात्रा काळात परिसरातील गावागावात डफांचा आवाज, बिरोबाच्या नावानं चांग भलं या जयघोषानं अवघ्या परिसरात भक्तिमय वातावरण तयार झालं होतं. नारळी पौर्णिमेच्या दिवशी भाविक गंगेचे पाणी कावडीने पायी आणत बिरोबारायाला गंगा स्नान घालतात. तसेच यात्रा काळामध्ये वाण ओव्यांसह विविध धार्मिक कार्यक्रम होत असतात. भाविकांसाठी महाप्रसादाचं देखील वाटप केलं जात असून विशेषतः अनेक स्वयंसेवक आणि तरुणांचे सहकार्य होत असते. तसेच मंदिर परिसरामध्ये विविध प्रकारचे दुकाने थाटली जात आहे. त्यामुळे यात्रा काळामध्ये साकूर परिसर भक्तिमय वातावरणात फुलून गेलाय. त्यामुळे यात्रा कमिटीच्या वतीनं नियोजनामध्ये कुठलीही कमतरता पडू नये यासाठी जय्यत तयारी सुरू आहे. यात्रेविषयी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव खेमनर यांनी D S news twenty फोरशी बोलताना अधिक माहिती दिली आहे. बघूयात.
सोमवारी आहे आणि पौर्णिमेच्या निमित्तानंसुद्धा संपूर्ण महाराष्ट्रातून लोक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. विशेष करून मध्य प्रदेशमधूनसुद्धा या ठिकाणी लोक दर्शनासाठी येत असतात. या दर्शनाच्या दर्शनासाठी सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात म्हणून देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष सन्माननीय किशोर वीरभद्र खिल्लारी व सर्व संचालक मंडळाने त्या ठिकाणी अतिशय चांगली व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. सर्व भाविकांना एक नम्र आवाहन आहे की आपण या ठिकाणी आल्यानंतर व्यवस्थित रांगेत सर्वांनी दर्शन घ्यावे अशी आपल्या सर्वांना या ठिकाणी मी नम्र आवाहन करतो. तसंच मंदिराच्या सोयीसुविधा या ठिकाणी चांगल्या प्रमाणात व्हाव्या म्हणून विधान परिषद सदस्य सन्माननीय सत्यजित दादा तांबे यांनी पन्नास लाख रुपये मंजूर केलेले आहेत आणि त्या पन्नास लाख रुपयाच्या माध्यमातून त्याचं काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे. मग त्यामध्ये संरक्षक भिंतीचं काम असेल, पेविंग ब्लॉकचं काम असेल, हे कामं त्यामध्ये पूर्ण होणार आहेत. तसंच जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जिल्हा परिषदेच्या माजी सभापती सौभाग्यवती मीराताई शेटे यांच्या माध्यमातून भक्तनिवाससाठी सुशोभीकरणासाठी पंधरा लाख व पेविंग ब्लॉक आणि ग्रॅनाईट बसवण्यासाठी पंधरा लाख असे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून कवर्ग देवस्थानसाठी असे एकूण तीस लाख रुपये मंजूर झालेले होते. त्याचंसुद्धा काम त्या ठिकाणी पेविंग ब्लॉकचं काम आणि ग्रॅनाईटचं काम पूर्ण झालेलं आहे. भक्तनिवासचंसुद्धा काम त्या ठिकाणी संपूर्णपणे पूर्ण झालेलं आहे. या ठिकाणी भक्तनिवासमध्ये लोकांची राहण्याची सुद्धा व्यवस्था ट्रस्टने त्या ठिकाणी केलेली आहे. असं या ठिकाणी काम चालू झालेलं आहे. तसंच माननीय नामदार थोरात साहेबांच्या माध्यमातूनसुद्धा वेळोवेळी या ठिकाणी निधी प्राप्त होत असतो आणि ट्रस्टच्या माध्यमातूनसुद्धा त्या ठिकाणी काम कायमस्वरूपी चालू असतं. त्या ठिकाणी ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही जी दर्शन रांग असते त्या दर्शन रांगेसाठी जवळजवळ आठ लाख रुपये खर्च करून रेलिंगचं काम त्या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे. असं त्या ठिकाणी भाविकांची चांगली अशी दर्शनासाठी सुविधा व्हावी म्हणून वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी ट्रस्टचे अध्यक्ष किशोर खिल्लारी व सर्व ट्रस्टी हे करत आहेत. मंदिराची यात्रा दिनांक नऊ ऑगस्टपासून सुरुवात होत आहे. नऊ ऑगस्टला पंचमी आहे. पंचमीच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रातून लोक बिरोबाच्या दर्शनासाठी येत असतात. बिरोबाच्या दर्शनासाठी नागपंचमीच्या दिवशी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी होत असते.
D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, साकूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.